Hello friends, Seema's लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि इकडे मी ना आता 3 दिवसापूर्वी रवा भिजवला होता, तर हा 500 ग्रॅम रवा आहे. आणि तुम्हाला तर आता थंबनेल वगैरे बघून लक्षात आलंच असेल की मी ना इकडे कुरडया करते रव्याच्या. तर बऱ्याच ठिकाणी गव्हाच्या कुरडया केल्या जातात, पण आज म्हटलं चला आपण रव्याच्या ट्राय बघूया, करून बघूया. कारण ना आई आमची रव्याच्या कुरडया बनवायची, तर आई बनवायची, पण आम्ही लहान असल्यामुळे आमचं काही त्यामध्ये खूप जास्त रोल नसायचा. मोठ्या ताईचा असायचा, ती खूप मदत करायची आईला. आम्ही थोडंफारच मदत करायची, ती पण वरची वरची, म्हणजे असं हटून वगैरे देणं ते दोघीजणी करत असायच्या. आणि इकडे आता तुम्हाला सांगते ना, 3 दिवसापूर्वी 500 ग्रॅम रवा मी भिजवला होता. त्याला 2 वेळा धुवून घेतला चांगला, पाणी खाली बसेल एवढं, आणि पाणी घालून ते वरचं पाणी काढून घ्यायचं. आणि रोज आपल्याला संध्याकाळी, म्हणजे सकाळी जर का रवा भिजवला तर रोज संध्याकाळी आपल्याला पाणी बदलून घ्यायचं आहे. तेच मी केलं 3 दिवस आणि आज आहे चौथा दिवस. तर आता ही दुपारची वेळ आहे आणि पाणी मी सगळं वरचं काढून घेतलं आहे. रवा छान असा आपला आता त्याचं म्हणजे चिकात रूपांतर झालेलं आहे आणि आता तो आपण एका पातेल्यात काढून घेऊया. आणि तुम्हाला सांगते ना, मी इकडे पहिल्यांदाच करते, कारण आधी मी आईकडनं कुरडया पापड वगैरे ते आणायची, पण आता बरेच वर्ष झाले बंद झालं आहे आईकडून वडे पापड वगैरे येणं. आणि इकडे काय व्हायचं ना की म्हणजे सासूबाईंना पण फारसा काही इंटरेस्ट नव्हता, कारण त्यांच्या बदल्या वेगवेगळ्या गावाला व्हायच्या आणि त्या ठिकाणी सोय नसायची, त्यामुळे ते आपण काही करायचे आणि त्यामुळे इकडे काही केलं जायचं नाही. आणि मी पण कधी एकटीने ट्राय केलंच नव्हतं, पण म्हटलं आपण आता करूया, घरच्या घरी होतं की नाही बघूया म्हटलं. आणि हा माझा पहिलाच प्रयत्न आहे. तुमच्याशी खोटं बोलून मला काही मिळणार नाही आहे किंवा मग आता बघूया म्हटलं कसं होतं ते आणि सक्सेस होतं की नाही बघूया म्हटलं. तर या ठिकाणी आता आपण जे चीक आहे ना ते पातेल्यामध्ये घेतलं आणि जेवढं चीक होतं आपलं रव्याचं तेवढंच आपण पाणी घ्यायचं आहे, जास्त नाही कमी नाही, अगदी मेजरमेंट परफेक्ट घ्यायचं आपल्याला. तर ते मी कुकरच्या भांड्यात ओतून घेतलं आहे कुकरमध्ये आणि या ठिकाणी आता पाणी पण एकत्र घालून देते. तर इकडे ना आता आपल्याला त्यामध्ये चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मीठ वगैरे आपल्याला घालायचं आहे. तर मी ना खूप म्हणजे मला भीती वाटत होती की म्हणजे होतील की नाही होतील की नाही माझ्याकडनं, एवढे दिवस तर काही मी ट्राय केलं नाही. मी बाहेरून वगैरे मग आणून आम्ही खात होतो, पण कसं असतं ना, बाहेरचं किती आणलं ना तरी ते आपल्याला असं काही म्हणजे समाधान होत नाही, पाहिजे तेवढं ते पुरत नाही, असं वर्षभर खूप जास्त क्वांटिटीत घ्यावं लागतं. मग म्हटलं चला स्वतःच आपण ट्राय करूया. आणि तसा मी स्वयंपाक पण उत्तम करते, मला माहिती आहे, त्यामुळे म्हटलं मला जमेल हे, तेवढा कॉन्फिडन्स होता. आणि मी थोडंसं ताईचं पण डोकं खाल्लं की म्हटलं काय मी करू की कसं जमेल की नाही मला. ताई बोलली की जमेल, तू कर, काही घाबरू नको. आणि सोप्या असतात रव्याच्या कुरड्या, खूप काही जास्त कठीण नसतात. तर इकडे मी आता मीठ घातलेलं आहे आणि गॅसवर ठेवला आहे कुकर. आणि मला ना थोडीशी धाकधुकच होती की होते की नाही बरोबर असं, पण म्हटलं चला करून बघायला काहीच हरकत नाही म्हटलं, म्हणून मी फक्त 500 ग्रॅम रवा घेतलेला आहे. खूप जास्त घेतला आणि म्हणजे फिसकटलं वगैरे तर म्हटलं खराब नको व्हायला त्यासाठी. तर इकडे आता ना लागलीच ते चीक असं म्हणजे घट्ट व्हायला लागतं, तर आपल्याला कंटिन्यू ढवळायचं आहे, त्याला सोडून कुठेही जायचं नाही आपल्याला, नाही तर खाली चिकटेल बरं का, परत तुम्ही म्हणाल सांगितलं नाही. तर इकडे मी आता कंटिन्यू आता ढवळते आणि ते खूप जास्त वेळ लागत नाही, एक 5-6 मिनटातच मस्त गोळा तयार व्हायला होतो त्याचा, व्हायला लागतो.
तर इकडे मी अशी पळी घेतलेली. पूर्वी ना आई मस्त चुलीवर करायची, मोठंच पितळीचं पातेलं आणि त्याला मस्त बाहेरून असं लावलेलं राहायचं सगळं, माती वगैरे किंवा मग राख असं लावून घ्यायची आई, किंवा तेल लावायची, जळायला नको पातेलं असतं म्हणून. आणि मग ते मस्त चुलीवर ठेवायचं, मस्त साडीचा खोळ खोसून घ्यायचा आणि मग त्याचे ते ढवळायचे पण असे स्पेशल आपल्याला हे मिळतात, लाकडी वस्तू असतात त्या, आणि त्याच्याने छान असं आपल्याला म्हणजे हाटता येतं, हाटायचं स्पेशल राहतं ती वस्तू आणि यात्रेत वगैरे मिळतात त्या. आईकडे सगळ्या वस्तू होत्या, कारण आई घरीच सगळं करायची आणि खूप जास्त क्वांटिटीत करायची. तर चला इकडे ना आता मी चांगलं त्याला ढवळून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं आपल्याला वाटतं की गुठळ्या होत आहे की काय, पण अजिबात घाबरायचं नाही, गुठळ्या वगैरे होत नाही, ते सगळे एकजीव होत असतं आणि मग हळूहळू त्याचा गोळा तयार व्हायला लागतो. तर कंटिन्यू फक्त आपल्याला ढवळत राहायचं आहे. तर मी पण आता इकडे तेच करते आणि माझं म्हटलं पहिलाच प्रयत्न आहे, तर म्हटलं चांगलं होऊ दे. तर मी थोडंसं मला भीतीच वाटत होती की म्हटलं आपण व्हिडिओ करायचा की नाही, पण माझा व्हिडिओ पण सक्सेस झाला आणि कुरड्या पण सक्सेस झाला आहे, तुम्हाला दाखवलंच आता शेवटी. तर इकडे आता मस्त मी ढवळून घेतलं आणि थोडंसं घट्ट व्हायला लागलं होतं ते. मग मी ना गॅस बंद करून दिला आणि एक मस्त व्हाईट कलरचं कापड घेतलं कॉटनचं आणि ते गरम पाण्यात भिजून पिळून घेतलं आणि ताटात काढून घेतलं. त्यानंतर हे पीठ ना मी आता ताटात काढून घेते, कारण काय होतं ना की ते भांड्याला खूप लागून जातं आणि मग आपलं तेवढं वाया जाणार आहे, म्हणजे ते नंतर मग गार होऊन जातं ना, तर चांगल्या काही होत नाही मग त्याच्या. तर म्हणून म्हटलं ना काढून घेते आधी भांड्यामध्ये आणि मग पुन्हा आपल्याला थोडंसं त्याला 10 ते 15 मिनटं आपल्याला वाफून घ्यायचं आहे मंद गॅसवर. तर आता सगळं व्यवस्थित काढून घेते मी ह्या कापडामध्ये. तर इकडे आता सगळं काढून घेतलेलं आहे आणि त्याला आपल्याला असं बंद करून द्यायचं आहे, म्हणजे झाकून द्यायचं आहे. आणि खाली ना मी जाळी ठेवणार आहे, कुकरमध्ये पाणी घालायचं आहे आपल्याला 2-3 ग्लास आणि त्यानंतर जाळी ठेवणार आहे आणि त्यावर हे वाफून घेणार आहे. तर इकडे आता कुकर ठेवला आहे गॅसवर, त्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे. कुकर काही घासला वगैरे नाही आहे मी, कारण तो पुन्हा मला खराबच होणार आहे, म्हटलं तर एकत्रच करता येईल. तर इकडे ना आता हे पीठ आपण याच्यामध्ये घातलेलं आहे, रव्याचं मस्त कुरडईचं पीठ तयार होत आलं आहे आपलं. आणि एक 15 मिनटं मी वाफून घेणार आहे, तर वरून पण थोडंसं कवर करून ठेवते झाकणी आणि 15 मिनटांनी बघूया मग. तर इकडे आता 15 मिनटं झाले आणि बघूया म्हटलं झालं आहे की काय. तर गॅस बंद करते आता आणि बघते, पण थोडंसं मला वाटलं की अजून राहू द्यावं त्याला, तर म्हटलं तोपर्यंत ना सोऱ्या वगैरे ते काढून घेतलं होतं मी आणि त्याला तेल वगैरे लावून म्हटलं धुवून घेतलं आधी त्याला स्वच्छ. आणि ह्या सोऱ्याचं पण फर्स्ट टाईमच आहे म्हणजे कुरडई करणं, नाही तर त्याच्यातनं शेव वगैरे पापडी असं मी करायची आधी, पण आता बिचारा सोऱ्या त्याचं पण नशीब उघडणार आहे, त्यालाही पहिल्यांदाच कुरडई करायला भेटणार आहे. तर त्यातनं बारीक जी छिद्रांची जाळी ना तर ती लावलेली आहे मी आणि खूप साऱ्या चकत्या त्याच्यासोबत मिळालेल्या आहेत, तर त्यातनं ही यूज करणार आहे मी. याच्यापेक्षा थोडीशी जाड पण होती, पण थोडी बारीकच घेतली मी, तर म्हटलं बघूया आता होतं की नाही. तर इकडे आता दोघं साईडने उघडतो तो, मग खालच्या बाजूने चकती लावून दिली आणि त्याला मस्त तेलाचा हात लावून घेते दोघं बाजूने आणि मग बघूया आता झालं आहे की नाही पीठ. तर छान असं पांढरं शुभ्र व्हायला पाहिजे ते थोडं वाफवल्यानंतर.
तर इकडे आता सगळी तयारी करून घेते. म्हणजे कसं आहे, पीठ काढलं ना एकदाचं की मस्त पटापट गोळे भरले की करायला मोकळं. कारण गार झाल्यावर ना ते काही बरोबर होत नाही. ताईने मला सांगितलं होतं की गार अजिबात होऊ द्यायचं नाही, ते गार व्हायच्या आधीच आपण करायचं असतं पटापट. किंवा मग पाण्याचा हात लावून त्याला मळून घ्यायचं. जर वाटत असेल की थोडं गार होतं आहे तर पाण्याचा हात लावून त्याला छान असं मळायचं आणि त्यानंतरच मग आपण करायला घ्यायचं. तर इकडे बघू शकताय आता पीठ आपलं असं म्हणजे वाफून निघालं आहे छान. तर आता काढून घेऊया त्याला आणि थोडंसं त्याला हे करून घेऊया, थोडंसं मळून घेऊया आणि त्यानंतर मग सोऱ्यात वगैरे भरून आपण करूया. तर इकडे आता थोडं हे करून घेतलं मी आणि थोडं जेवढं लागतं तेवढंच उघडलं आहे. सगळं पीठ असं मोकळं करून नाही ठेवलं आहे मी. तर आता पळीच्या याच्याने भरून घेते सोऱ्यामध्ये. ते पितळी सोरे असायचे पूर्वी. आईकडे दोन प्रकारचे होते, असा एक होता आणि एक पितळी होता. दोघं पितळी होते पण अशा टाईपचा होता तो. तर त्याच्यानेच मग करायचे आणि खूप छान त्यांना करता यायच्या कुरडया, कारण प्रत्येक गोष्ट करायची एक पद्धत असते आणि ते काही आम्ही कधी अनुभवलं नव्हतं. ते ताई आणि आईच करायच्या दोघीजणी. आम्ही फक्त थोडी वरची वरची मदत करायचो, म्हणजे कापडं वगैरे ते वर घेऊन जाणं टेरेसवर आणि ते अंथरणं, लक्ष ठेवणं, एवढ्याच गोष्टी आम्ही करत असायचो. आणि खाणं तर तोंड आपलं चालूच असतं. तर ते आमचं राहायचं सगळं. त्यामुळे ना असं कधी वेळ आलीच नाही करायची. आणि मी काय सगळ्यात लहान होती म्हणून शेंडेफळ खूप जास्त कामही नाही आणि खूप जास्त लोड घ्यायचाच नाही कुठल्या गोष्टीचा, असं होतं माझं. तर आता सोऱ्यामध्ये आपण ना भरून घेतलं आहे कुरडईचं पीठ आणि सोऱ्या लावून घेते व्यवस्थित. आणि आता बघते तर या ठिकाणी बघू शकताय तुम्ही ना, मी रूममध्येच टाकत होते कारण बाल्कनीत ना खूप सारे कबूतर येतात आमच्या इकडे आणि टेरेसवर तर नको म्हटलं, तिकडे कोण थांबणार एवढा वेळ आणि ऊन पण खूप होतं म्हणून मी घरातच करणार आहे. तर एका बेडरूममध्ये ऊन येतं माझ्या, थोड्या वेळाने येईल ते दुपारी, तर म्हटलं मग इथेच करूया. आणि त्यांना काय फॅनच्या हवेत पण वाळून जातात त्या छान. तर अशा पद्धतीने मी करते. तर थोड्याशा वेड्या वाकड्या झाल्या असतील तर तुम्ही काही हसू वगैरे नका आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशा झाल्या ते. तर इकडे आता सगळ्या कुरडया मी करून घेते आणि इकडे आता तुम्ही बघू शकताय खूप साऱ्या कुरडया होणार आहेत माझ्या. आणि स्वतः केलेला आनंद ना खूप काही वेगळाच असतो, खूप भारी वाटतं एकदम की आपण काहीतरी खूप छान केलेलं आहे, म्हणजे पहिल्यांदा केलं तर असं. आणि इकडे एवढ्या काही झालेल्या आहे आणि थोडंसं जे पीठ उरलं होतं ना खाली, तर मी असे त्याचे वडे करून टाकलेले आहेत छोटे छोटे. आता बघूया, तळून बघूया कशी होते. तर 2 दिवस छान वाळवली तिला, कोरडी केली आणि त्यानंतर मग इकडे तळून बघतोय आता. तर रव्याची कुरडई वाटणारच नाही की रव्याची आहे, गव्हाच्या कुरडईसारखी छान होते आणि अगदी मस्त क्रंची कुरकुरीत होते आणि पांढरी शुभ्र होते. तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल आणि अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही अगदी नवशिके असाल ना तरी करू शकतात. सो फ्रेंड्स, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आणि कुरडई कशी वाटली आणि कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट्समध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.